आहेत. खोटया व निनावी अर्जाची छाननी शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग डॉट क्र शाकाप वजा 2015 प्रक्र 5/18 रौकादी 25 फेब्रुवारी 2018 अन्वये निनावी व खोटया तक्रारपत्रावर कार्यवाही करण्याबाबत दिलेल्या सूचना खालीलप्रमाणे आहेत. ज्या तक्रारीमध्ये तक्रारदाराचे नाव व पत्ता नमूद केलेला नाही, अशा निनावी तक्रारीमध्ये कोणत्याही स्वरूपाची तक्रार भागेत माहिती अंतर्भूत असली तरी त्यावर कार्यवाही करण्यात येऊ नये, अशा तक्रारी दप्तरी दाखल करण्यात याव्यात. ज्या तक्रारीमध्ये पडताळणीत असंबद्ध आरोप आहेत, अशा तक्रारी देखील तक्रारदाराची तपासणी न करता दप्तरी दाखल करण्यात याव्यात. ज्या तक्रारीमध्ये पडताळणी करता येऊ शकेल असे निश्चित स्वरूपाचे आरोप केलेले आहेत, अशा तक्रारीचे संबंधात प्रशासकीय विभाग बखियेग मंत्रालयाने त्याची दखल घ्यावी. अशा प्रकरणी सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने सदरहू तक्रारदाराकडे पाठवून ती त्याने स्वतः केली आहे काय याबाबत खात्री करून घेण्यात यावी. तक्रारदाराला पत्र पाठवूनही तक्रारदाराकडून 15 दिवसामध्ये प्रतिसाद मिळाला नाही तर स्मरणपत्र पाठविण्यात यावे व तदनंतर 15 दिवसाची प्रतीक्षा केल्यानंतर देखील माहिती प्राप्त न झाल्यास सदरहू तक्रार खोट्या नावाची असल्याचे नमूद करून दप्तरी दाखल करण्यात यावी. तक्रारदाराने आपण स्वतः तक्रार केल्याचे मान्य केल्यास अशा तक्रारीवर कार्यवाही करताना तक्रार अर्जातील अर्जदाराचे नाव व पत्ता टाकून तक्रारीची छायांकित प्रत काढून ती चौकशीसाठी संबंधित यंत्रणेकडे पाठवावी व प्राथमिक चौकशी अहवाल प्राप्त झाल्यानंतर अहवालातील बाबी पडताळून पुढील उचित ती कार्यवाही करावी जाते.